मित्रांनो, पहा, आपल्या देशात किती बेदरकारपणे लोक वागत आहेत. कायद्याची भीती बिलकुल नाही. जर सरकारी किंवा निमसरकारी लोकांवरचे असे शाब्दिक वार केल्या जात असतील तर त्यांचं धैर्य खचून जाईल, पाहिजे तशी सेवा मिळणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा सरकारी नोकऱ्यांवर अशी शिवीगाळ होते तेव्हा तेव्हा त्याची गंभीरपणे दखल घेऊन ही बेशिस्त चालू द्यायला नको, हे प्रशासनाचं काम आहे. अहो, जो तो उठतो शिव्या देतो, थापडा मारतो, काही काही करतो. अशानं कसं जमेल? हे मग शुद्ध काय झालं, गुंडगिरी झाली. गुंडगिरीला आळा बसणं फार गरजेचं आहे, नाहीतर सगळ्यांनाच जगणं मुश्किल होईल. मी जे सांगतो ते बरोबर आहे का सांगा. की जे काही करायचं ते कायदेशीर करायला पाहिजे. काम निकृष्ट आहे तक्रार करा, पण कायदा हातात कुणी घेऊ नये. पण आज काय काय होतं, जो तो उठतो आणि कायदा हातात घेतो, जो तो उठतो आणि कायदा हातात घेतो. अगदी रफ लँग्वेज, रफ लँग्वेज. ही संस्कृती आपण कुठून उचलली, कुठून उचलली, कुठून उचलली? Thank you. Myself Ramdas Khandagde.